आज भाजपचा प्रचार झाला, काय आव्हान केलं?
भाजपचा प्रचार आम्ही रोजच करतोय वेगवेगळ्या महानगरपालिकामध्ये. पिंपरी चिंचवड आणि आमचं एक नातं पक्ष म्हणूनही आहे, मुंडे साहेबांच्या पासूनच आहे. तर नेहमी मी इथे प्रत्येक निवडणुकीच्या प्रचाराला येते. आज त्या परंपरेप्रमाणे आले. शंकररावजी जगताप आमचे आमदार यांचा आग्रही होता आणि त्यांचं खूप जोरात इथे काम चालू आहे. त्यांना प्रोत्साहन द्यायला, सगळ्या उमेदवारांना प्रोत्साहन द्यायला, उमाताई, सदाशिव भाऊ आमचे काटे इथले शहराचे अध्यक्ष, या सगळ्यांच्या प्रोत्साहन देण्यासाठी मी आलेली आहे आणि खूप चांगला प्रतिसाद मिळाला. मोठ्या प्रमाणामध्ये लोक आले होते, महिला आले होते.
थेट लढत राष्ट्रवादी सोबत असणार आहे आपली. अजित पवार असतील किंवा महेश लांडगे भाजपचे आमदार, त्यांचा वाद जो आहे तो आता सुरू झालेला आहे. आका, राक्षसी भूक असे आरोप अजित पवारांनी केले. महापालिकेतला भ्रष्टाचार त्यांनी काढला होता.
हे पहा, मी एवढंच सांगेन की ही जी निवडणूक आहे ही निवडणूक आम्ही मुद्द्यांवर लढत आहोत, विकासाच्या मुद्द्यावर लढत आहोत. दिल्लीमध्ये आमचे प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी, राज्यामध्ये देवेंद्रजी फडणवीस यांच्यावर विश्वास ठेवून भारतीय जनता पार्टी हा नंबर 1चा पक्ष झालेला आहे. या निवडणुकांमध्ये भाजपा नंबर 1चा नुकत्याच झालेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकात नंबर 1चा पक्ष झालेला आहे आणि केवळ आणि केवळ आमच्या विकासाच्या मुद्द्यावर आणि विकासाच्या सातत्यावर आणि आमच्या प्रधानमंत्र्यांच्या, मुख्यमंत्र्यांच्या वर असणाऱ्या विश्वासावर आम्ही मोठ्या प्रमाणामध्ये विजय मिळवणार आहोत. त्यामुळे आम्हाला कुठल्याही मुद्द्यावर न जाता विकासाच्या मुद्द्यावर बोलण्याचीच आवश्यकता आहे.
तसं पाहायला मिळत नाही, आरोप प्रत्यारोप सुरू झाले, विकासाचा मुद्दाच पुढे येत नाही.
त्या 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 ठिकाणचे लोकल मुद्दे त्या त्या ठिकाणचे लोकल लोक हाताळतील. आम्ही विकासाच्या मुद्द्यावर बोलणार.